सौ. शीतल उलभगत मॅडम यांना राष्ट्र शिल्पकार व नेशन बिल्डर अवॉर्ड या दोन पुरस्काराने सन्मानित. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. सौ. शीतल चंद्रकांत उलभगत या उपशिक्षिका म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उपळे दुमाला मुली या शाळेवर कार्यरत असून त्यांनी विद्यार्थिनींचा सर्वांगीण विकास होण्यासाठी विविध उपक्रम राबविलेले आहेत. त्याचबरोबर शैक्षणिक वर्ष 2023-24 मध्ये इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेत दोन विद्यार्थिनी शिष्यवृत्तीधारक झाल्या असून जिल्ह्याच्या गुणवत्ता यादीत आलेल्या आहेत व सैनिक स्कूल परीक्षेतही दोन विद्यार्थिनींनी यश संपादन केलेले आहे. त्याचबरोबर इतर विविध खाजगी स्पर्धा परीक्षेमध्ये विद्यार्थिनी राज्याच्या व जिल्ह्याच्या गुणवत्ता यादीत यश संपादन केलेल्या विद्यार्थी आहेत. याशिवाय आतापर्यंत त्यांना विविध उल्लेखनीय कार्याबद्दल राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी शिक्षक दिनानिमित्त भारत विकास परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत शाखा बार्शी यांच्याकडून राष्ट्रशिल्पकार पुरस्काराने सौ. शीतल उलभगत मॅडम यांना मान्यवरांच्या शुभहस्ते सन्मानित केलेले आहे. तसेच दिनांक 8 सप्टेंबर 2024 रोजी रोटरी इंटरनॅशनल या सेवाभावी संस्थेच्या शाखा बार्शीकडून त्यांना नेशन बिल्डर अवॉर्ड या पुरस्काराने प्रमुख पाहुण्या सौ. स्मिता शामराज मॅडम व कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री विक्रमजी टकले सर या मान्यवरांच्या शुभ हस्ते सौ. शीतल चंद्रकांत उलभगत मॅडम यांना सन्मानित केलेले आहे. या त्यांच्या यशाबद्दल शाळेच्या मुख्याध्यापिका सौ. छाया कुंभार मॅडम, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुले या शाळेचे मुख्याध्यापक श्री हनुमंत सोनवणे सर व सर्व शिक्षक वृंद, तसेच ओनली समाजसेवा बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष श्री राहुल वाणी सर व सर्व पदाधिकारी आणि वृक्ष संवर्धन समितीचे अध्यक्ष श्री उमेश काळे सर व सर्व सदस्य यांनी त्यांचे हार्दिक अभिनंदन केले आहे, असे तेजस न्यूज चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना प्राध्यापक चंद्रकांत उलभगत सर यांनी सांगितले.
उलभगत मॅडमनी केलं. बोट धरून चालायला शिकवलं तुम्ही, पडल्यावर पुन्हा उभं राहायला शिकवलं तुम्ही. तुमच्यामुळे आज आम्ही आहोत या ठिकाणी, असे म्हणणारे अनेक विद्यार्थी त्यांचे आहेत. त्यांचा सन्मान इथे होतो आहे.